प्रभाग क्रमांक दहा मध्ये स्थानिक नागरिकांनी नगरसेवकांचं लक्ष वेधण्यासाठी राबवला आगळा वेगळा उपक्रम. फलकावर जर पंधरा दिवसांमध्ये नागरी सुविधा पूर्ण झाल्या नाहीत तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशाराही देण्यात आला आहे. अहमदनगर शहरातले आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी विकास कामं केल्याची बतावणी करतात, तर दुसरीकडे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला प्रभाग क्रमांक दहा इथे गोकुळवाडी सर्जेपुरा या ठिकाणी नागरी समस्या दिसून येत आहेत. नगरसेवकांचं लक्ष वेधण्यासाठी गोकुळवाडी या ठिकाणी एक फलक लावण्यात आलेला आहे. त्यावर सर्व नागरिक सुविधांचा पाढा वाचण्यात आला असून या प्रभागाला चार नगरसेवक असून एकही नगरसेवक पाच वर्षांमध्ये या ठिकाणी फिरकलेला नाही असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं असून जर पंधरा दिवसांमध्ये इथली नागरी सुविधा पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकू असं स्थानिक नागरिकांनी म्हटलेलं आहे.
प्रभाग क्रमांक दहाचा मी नागरिक आहे आणि जे चार नगरसेवक निवडून आले त्यांना मी मतदान केलेलं आहे म्हणून मी त्यांना हक्काने बोलू शकतो. आज यांनी चार वर्षामध्ये जर कधी यांना एकही मूलभूत सुविधाचं काम केलं असेल तर माझ्या हाताला धरून दाखवा. हे मी त्यांना पोस्ट टाकली, मला उत्तर आलेलं नाही आहे, कारण त्यांनी कामच केलं नाही. आज मला सांगा, आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आम्हाला चार नगरसेवक भेटले. चारतले दोन माझे सभापती आहेत, दोघांना जे बाकीचे आहेत त्यांना पालिका नवीन आहे, ते पालिकेत जाऊन कसे कामं करून घ्यायचे हे त्यांना सगळं माहिती आहे. कुठं पाठपुरवठा करायचा त्यांना ह्या काम असल्यानंतर विचारलं तर ते म्हणतात एका माझ्या नगरसेवकांनी टाकलं, दुसऱ्याने टाकलं, मग तुम्ही काय करत होते? तुमचं काय अधिकार नाही का? तुम्ही फक्त निवडणुकीला एकत्र येता का? तुम्ही आता हे समस्या सोडण्यासाठी एकत्र यायला पाहिजे होतं ना. आज बोर्ड लावून पंधरा वीस दिवस झाले, पोस्ट सोडून आम्हाला लाज वाटत राहिली, पण ह्यांना लाज वाटते का नाही? बरं, सगळ्यांसगळे संबंध चांगले. आमच्या सिव्हिलमध्ये काही काम असलं नगरसेवक धावून येतो. मी तुम्हाला या मीडियामध्ये समोर सांगून राहिलो, तुम्हाला कॉलेजचं काय काम असलं येतात ते, आर्थिक कोणाला मदत लागली करतात. मग पालिकेचे कामं का नाही करत तुम्ही? तुम्हाला कोण अडवतं का? मग तुम्ही सत्तेत बी गेलते ना आत्ता, मग तेव्हा तुम्हाला कामं करायला काय झालं? जर का तुम्ही आम्हाला नुसते यांचे निधीच आहेत नुसते ऐकायचे मोठे मोठे, मी हे काम टाकलं, मी ते काम टाकलं. अरे बाबा, राहिले पंधरा वीस दिवस आमची बदनामी म्हणजे तुमची बदनामी आहे. तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीला उभा राहता तुम्ही म्हणता मी प्रभागाला मंदिर आणि मतदाराला दैवत समजून काम करतो. कुठं दैवत आहे? कसलं मंदिर आहे? हे मंदिर आहे का घाण झालं? आम्ही तुमच्यासाठी कचऱ्याचा गोळा करून ठेवला होता फुलं हातरायसाठी. आता ते पोरांनी काय केलं, पोरांनीच केलं, नगरसेवकांनी त्यांनी मॅट बनवून टाकलं त्यांना. बघा हे व्हिडिओ. बरं, यांना अडचण कुठे येत असेल त्यांनी एखाद्याने राजीनामा द्या, दुसरा नवीन माजी भावी नगरसेवक आहे ना इच्छुक, त्यांना काम करून द्या ना. माझं बोलण्याचं एकाला राग यायचं कारण मी चौघाला बोलतोय. तुम्हाला पहिलंच आहे, हे वॉर्ड शिवसेनेचं म्हणून ओळखला जातो. महापौर साहेब तुम्ही आता ध्यान द्या, आम्ही शिवसेनेचे मतदार अख्ख्या नगरमध्ये ओळखून घ्या की सर्जेपुरा कुकडे हा भाग शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. इथं काम जर का दुसऱ्यांना करत असेल तर आम्ही तुम्हाला का मतदान करतो, तुमच्या मागे कसं थांबू? मी एक कट्टर शिवसैनिक आहे, मी नाही थांबलो तर दुसरे कसे थांबते?
थांबतील का कोण सांगा तुम्ही? जो काम करतो माणसाला त्याला थांबावं लागणार आणि मी पण त्यावेळेस मला वेगळा विचार करावा लागेल. तुम्ही एक लक्षात घ्या.
मी सूरज वसंत गोंधळी, राहणार सर्जेपुरा, गोकुळवाडी. या ते चार वर्षामध्ये आमच्या ह्या वार्डामध्ये चार नगरसेवक आहेत, पण चार चारहीपैकी एकही इतकं वातावरण बेकार झालं असून आमच्या गल्लीचं तरी चारही नगरसेवक एकटाही भटकले नाही. तरी एवढी परिस्थिती आमच्या गल्लीतले सर्व लहान मुलं, म्हातारे, वयस्कर माणसं सर्व पडतात, सर्व पडतात तरी पण आमचे न एवढ्या वेळा तक्रार करूनही, अर्ज देऊनही एकही नगरसेवक इथं आलेला नाही. तरीही आम्ही सांगू इच्छितो, येथे आता पंधरा दिवस राहिलेले आहेत. त्या पंधरा दिवसात तर नगरसेवक कोणी आलं नाही तर आमचं काम व्यवस्थित झालं नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू शकतो. आणि आम्ही जर एखाद्यांना वरती नगर नगरसेवक पालिकेत पाठवू शकतो तर त्या खुर्चीहून खाली बी आणू शकतो. सांगा सगळं.
जयश्री अनिल व्यवहारे आणि गोकुळवाडीत राहायला आहे नाही का. आमच्या नाही का पाणी नाही, पाण्याची सुविधा नाही नाही का. अं, हे रोड खराब झालेला आहे नाही का, खूप त्रास आहे नाही का. ते ड्रेनिंगचं नाही नाही का, पाईपलाईन नाही का. चार वर्ष झाले कुणी लक्ष पण देत नाही आणि कुणी येऊन विचारत पण नाही नाही का. मग आता आम्ही काय आमचं हेच ना मग आता ते पाण्याची सुविधा पाहिजे नाही का.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आणि अं, हे रोडचं नाही का, गटार नाही का, कचरा बिचरा कुणी येत नाही, कुणी झा एवढं लक्षच देत नाही, म्हणजे इकडं कुणी डोकूनच बघत नाही नाही का.
ओके.